हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Mom's food katta मध्ये. आज आम्ही चाललेलो आहोत पालघरला, समर्थ कृपा ॲग्रो फार्म हाऊसला व्हिजिट करणार आहोत. खूप छान फार्म हाऊस आहे, संपूर्ण डिटेलमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर या व्हिडिओचे मी दोन पार्ट केलेले आहेत, कारण इतकी मजा मस्ती आहे जी एका पार्टमध्ये तुमच्यासोबत शेअर करणं कठीण होतं. तर ह्या फार्मचं जे काही चार्ज आहे, इथे कसं येऊ शकतं, हे संपूर्ण तुम्हाला डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. व्हिडिओ एंडपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मुंबईवरनं जर तुम्ही निघत असाल तर दादरवरनं लोकल ट्रेन असते डहाणूची, सकाळी साडेनऊ दहाची असते. ती ट्रेन पकडून आम्ही पालघरला आलो. पालघरला स्टेशनला उतरल्यानंतर तुम्ही रिक्षा करू शकता, पर पर्सन पन्नास रुपये घेतात. पण जर तुम्हाला रिक्षा कराय संपूर्ण रिक्षा करायची असेल तर तुम्ही बार्गेनिंग करून दीडशे ते दोनशे रुपयामध्ये तुम्ही या फार्म हाऊसला पोहोचू शकता. दुसरा ऑप्शन असा आहे की पालघर स्टेशनवरनं तुम्ही एस टी बस घेऊनसुद्धा, म्हणजे लोकल बस घेऊनसुद्धा या फार्म हाऊसला येऊ शकता. त्यानंतर सर्वप्रथम जेव्हा एंट्री करतो आपण तेव्हा इथे आपल्याला आधीच बुकिंग असेल तर तुम्ही त्यांच्याशी बोलून आपल्या रूमची चावी घेऊ शकता. पण चावी देण्यासाठी सपोज जर आपण लवकर पोचलो, म्हणजे अकरा वाजता पोचलो, तर तुम्हाला चावी साडे अकरा बारापर्यंतच मिळते. त्यामुळे तुम्ही इथे पंधरा वीस मिनटं किंवा अर्धा तास बसू शकता. इथे तुम्ही स्वतःची कार घेऊन सुद्धा येऊ शकता. प्रशस्त असं पार्किंग आहे यांचं, त्यामुळे तुम्हाला कोणत्याही गोष्टीची अडचण येणार नाही. चारही बाजूनी झाडं असल्याकारणाने खूप उत्कृष्ट असा निसर्ग आपल्याला इथे पाहायला मिळतो. बघू शकता नारळाची झाडं सा चारही बाजूनी आहेत. संपूर्ण पा जे ह्यांचं फार्म हाऊस आहे ना, या संपूर्ण फार्म हाऊसमध्ये ब जागोजागी ह्यांनी छोटे छोटे असे पाळणे लावलेले आहेत, झोपाळे, ज्याच्यावर बसून तुम्ही निसर्गाचा आनंद घेऊ शकता. त्यानंतर इथे महत्त्वाचं असं असतं की जेव्हा तु जर तुम्ही अकराला एंट्री केलात आणि बाराला तुम्हाला रूम मिळणार आहे, तर एक तास तुम्ही तुमच्या मुलांना घेऊन इथल्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत या देखील करू शकता. त्यांची काहीच रोकटोक नसते की तुम्ही बाहेरच बसलं पाहिजे वगैरे. तर आता आमची लहान मुलं होती आणि आम्ही अकराला पोचलो होतो, त्यामुळे गेल्या गेल्या ह्यांनी आम्हाला मस्त असा कोकम सरबत सर्व केला. कोकम सरबत खूप छान होता. त्यानंतर आम्ही मुलांना लगेचच खेळण्यासाठी, म्हणजे मुलं पाळणी पाळणे वगैरे पाहिल्यानंतर थांबलेच नाही, मुलं सरळ धावत निघून गेली पाळणे वगैरे खेळायला. इथे बघू शकता मी देखील थोडा रिलॅक्स केला, कारण द प्रवास झाला होता आणि मी थकले होते, म्हणून मी थोडी वेळ बसले. रियाने तर फुल मज्जा केली. त्यानंतर इथे जे अ, छोटे छोटे लव्ह बर्ड्स असतात ना, हे पक्षींचं देखील एक घरटं बनवलेलं आहे. ह्यामध्ये भरपूर प्रकारचे छोटे छोटे पक्षी आहेत जे मुलांना खूप जास्त आवडतील. त्यानंतर हा जो त्यांचा एरिया आहे अ, जिथे तुम्हाला खेळण्यासाठी बहु भरपूर प्रकारचे गेम्स मिळतील, अ, जसं की जम्पिंग जॅक, त्यानंतर माउंट क्लाइम्बिंगसारखं देखील गेम तुम्हाला इथे पाहायला मिळतील. तर अ, मुलांनी एंट्री केल्याबरोबर जम्पिंग जॅकमध्ये उड्या मारायला सुरुवात केली आहे आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जसा आहे तसा आवाज पाहायला मिळेल. तिकडे जी मजा केली होती ती पाहायला मिळेल.
या घुस घुस. अरे घुस.
जा मार उड्या.
तो बघ बॅगा तर बॅगा तिकडेच ठेवून आली.
रियान कोणता डान्स करताय? हाय गरमी, हाय गरमी, हाय गरमी, हाय गरमी. Tractor, tractor, tractor.
हो हो माहिती आहे ट्रॅक्टर आहे तो गपरा.
प्लीज प्लीज प्लीज, माझी ऑलरेडी फाटलेली आहे. ये लवकर रिया.
एकेकाने या ना, एकेकाने हळूहळू या.
ए, माझं झालं बघ, इझी आहे. पडलीस तरी तुझी हाईट आहे. पप्पा.
हा हा काढा. बारा शिवाय नाही देणार बोलतोय. बाराला हे होणार. वाजले साडे अकरा, अर्धा तास अजून आहे.
चलो. मस्त.
मम्मी बाईक चालवतोय.
अरे वा मस्त.
त्याच्यात झोपायचंय तुला?
त्याच्यात जातो काय? नको.
बाहेर मला पण करायचंय.
<coughs>
मला पण करायचंय.
<laughs> इथले रूम तुम्ही पाहू शकता, इतके नीट अँड क्लीन आहेत. आता हा पसारा तुम्ही अवॉइड करा, कारण आम्ही आल्या आल्या सगळे कपडे बिपडे इथेच टाकलेले आहेत. इथे हा एक ड्रेसिंग टेबल टाईप दिला जातो. त्यानंतर इकडे बेड दिला जातो. बेडवरचा पण पसारा तुम्ही थोडा अवॉइड करा, कारण लहान मुलं आहेत, सगळीजण इकडे तिकडे पसारा टाकून निघून गेलेले आहेत. आणि चेंजिंग देखील <laughs> झालेलं आहे सगळ्यांचं. तर बघू शकता बेडसुद्धा किती मोठा प्रशस्त आहे. टॉवेलसुद्धा दिला जातो आपल्याला, बघू शकता टॉवेलसुद्धा दिला जातो, पाणी दिलं जातं. त्यानंतर ए सी फुल. त्यानंतर तुम्हाला दाखवते रूमचा व्ह्यू बघा किती सुंदर आहे. आणि सर्वात उत्तम म्हणजे रूमच्या बाहेरचा जो व्ह्यू आहे ना तो इतका अप्रतिम आहे <laughs> की तुम्ही विचार सुद्धा करू शकत नाही. इतका सुंदर व्ह्यू, इतकं ग्रीनरी आणि इतकं छान असं आहे ना की वाव. बघू शकता चिकूची झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत. आंब्याच्या झाडांना आंबे देखील बघू शकता किती आलेले आहेत. ते झूम करून दाखवतो तुम्हाला. आहा हा हा व्ह्यू मुलांना एकदा तरी वर्षातनं एकदा आपण नेचरच्या सानिध्यात मुलांना आणून दाखवू शकतो. ए डोळ्यात गेला काढा, पुढे न्या. ए डोळ्यात नको घालू. हे आहे इथलं दुपारचं जेवण. दुपारच्या जेवणामध्ये मी नॉनव्हेज घेतलेलं होतं. अ, सुकं चिकन होतं, ओलं चिकन आहे, चपाती आहे, भात आहे. त्यानंतर मी पनीरची भाजी घेतलेली, एक आंब्याचा असा रायता होता, लोणचं होतं. व्हेज ऑप्शनमध्ये पनीरची भाजी होती, तोंडलीची भाजी होती, भात होतं, अ, गुलाबजामुनसुद्धा होते आणि अ, पापड देखील होतं. म्हणजे जेवणाची भरपूर सोय होती. दोन प्रकारचे व्हेज आणि दोन प्रकारचे नॉनव्हेज असं मस्त असं जेवणाची सोय होती.
Right right.
<laughs> यो. ट्रॅक्टर करून झाल्यानंतर आम्ही केला चहा नाश्ता. चहा नाश्त्यामध्ये होतं चहा आणि भर म्हणजे तुम्ही जितके खाऊ शकाल इतके वडापाव. वडापाव वगैरे एन्जॉय केल्यानंतर आम्ही बसलो मस्त अशा बैलगाडीमध्ये. रियांची पहिली बैलगाडी राईड होती. इतका खुश होता की बाप रे बाप. त्याच्या जे चेहऱ्यावरचा आनंद आहे ना तो बघून इतकं बरं वाटलं. तुम्ही देखील तुमच्या मुलांना असा आनंद इकडे येऊन देऊ शकता. तर हा फार्म हाऊस आहे समर्थ कृपा ॲग्रो फार्म. इकडचे जे ओनर्स आहेत म्हणजे दोघं नवरा बायको आहेत, पण इतके फ्रेंडली नेचरचे आहेत. तुमची एखादी कंप्लेंट तुम्ही त्यांच्याकडे घेऊन गेलात की आम्हाला ही गोष्ट मिळाली नाही, तर लगेचच त्यांच्या माणसांना पाठवून तुमची कंप्लेंट फुलफिल करतात. तर या व्हिडिओचा सेकंड पार्ट बघायला विसरू नका. सेकंड पार्टमध्ये देखील आम्ही खूप छान छान मजा केलेली आहे, ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला भेटूया अशाच एका व्हिडिओसहित.